तुम्हाला दोघींना खरं तर आम्हाला प्रत्यक्ष एकत्र बघायला जास्त आवडलं असतं, ती सुद्धा एक वेगळी गंमत झाली असती, पण हरकत नाही.
हो.
आता आपण ह्या गोष्टीकडे येऊयात. म्हणजे मी मगाशी सुद्धा आपण जेव्हा दोघी बोलत होतो, मी तुम्हाला सांगितलं की घराघरांमध्ये बहिणी असतात आणि बोलणं वगैरे असतं, मैत्री असते, छान बॉन्ड जसं तुम्ही म्हणालात, पण भांडणं पण असतात ना.
करेक्ट. येस.
आणि कशावरून असतात? तर हा माझा ड्रेस आहे, हा मला आत्ताच्या आत्ता परत हवाय, तू माझं कानातलं का घातलंयस?
येस. <chuckles>
आणि इथे भांडणं सोडून तुम्ही छान दागिने बनवताय आणि लोकांना त्याच्या प्रेमात सुद्धा पाडताय. हे कसं साध्य झालं तुम्हाला?
भांडण असतात, काही नाही, भांडण असतात, भरपूर असतात.
अच्छा.
पण तो 1 मिनिटा 5 मिनिटासाठी. नंतर कॉल येणार, काय करतेस?
हां. ओके.
कितीही भांडण होऊ दे, काही प्रॉब्लेम नसतो. फक्त बॉन्ड कनेक्शन खूप जास्त स्ट्राँग असतं ट्विन्सचं, असं मला वाटतं.
बरोबर.
कारण ट्विन्सचं एक वेगळं कनेक्शन असतं, की एकमेकांना काही एक्स्ट्रा सांगावं लागत नाही.
हं, हं. हं.
आपोआप कळतं. ते नाळ पहिल्यापासून जुळलेली असते म्हणून मला वाटतं येस, हे होतं.
बरं. अगदी. अगदी.
सो आमच्या घरात ॲक्चुअली अशी भांडणं झालेली मला तर आठवत नाही, कारण आम्हाला मैत्रिणीच नव्हती.
हं.
आम्ही पहिल्यापासून दोघीच.
बरं.
एकाच बेंचवर कोणाला टीचरला तर कधी ओळखायलाच नाही आलं, की श्वेता कोण, श्रद्धा कोण.
एकमेकींच्या मैत्रिणी.
आणि 10वी पर्यंत आम्ही होतो.
आम्हाला बघायला यायचे लोकं, की हे दोघे ट्विन्स आहेत
<chuckles> हो.
जुळ्या बहिणी.
आणि एवढे
काय?
<laughs>
आयडेंटिकल होतो. आता तरी थोडा फरक झालाय.
हां.
बट लहानपणापासून आम्ही खूप असे सेम दिसायचो. भरपूर लोकं बघायला यायचे, की अरे हे ट्विन्स आहेत.
म्हणजे आईने, मम्मीने माझ्या पांढरा आणि काळा धागा लावलेला ओळखायला.
ओळखायला यावं म्हणून.
येस.
<laughs> बर बर.
इतकं म्हणजे सिमिलर.
आणि
आणि
म्हणजे माझी आजी तर लहानपणी.
आत्ताही मला वाटतं आता या मुलाखतीसाठी पण तुमचा तोच प्रयत्न आहे, तुमच्या दोघींचे ड्रेस आम्हाला.
अरे नाही, मी हिला बघितलं नव्हतं आणि मी माझी रेडी होऊन फटाफट आले.
ओके. बर.
ती तिची रेडी होऊन आली.
मग हे इथे पण जमलेलं आहे तुमचं की न ठरवता पण जमतंय छान.
<chuckles> इथे पण. <chuckles> येस.